झालंय म्हणजे मी निर्णय हे बघा, दोन हजार चौदाला मी आपल्याकडे आलो, मध्ये परत दोन चार आलो, एकोणीसला आलो होतो.
काढतोय की जरा येतोय.
माझं मत नेहमी असंच होतं की बाबा आताही मी सगळ्या टीव्ही सगळ्या देशभर की बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशातल्या तीन पाचशे त्रेचाळीस मतदारसंघापैकी एक मतदारसंघ, परत मतं द्यावी होतं इतकंच काय, पण बारामतीतली सुद्धा अनेक कुटुंब आहेत ना, पण पवारच का?
हो.
आणि म्हणून ही लढाई बेसिकली सातत्याने अन्याय होत आलाय. कोणाला काय, मी आता मी तर मी सगळं बोललोय, तुमच्या बाबतीत सुद्धा बोललो, ते काय होईल ते पुढचं होईल. पण मी म्हटलं मुख्यमंत्री झाले असते भा भोरचा हे भोरचे सुपुत्र शंभर टक्के मुख्यमंत्री सोनिया गांधींनी डिक्लेअर केल्यानंतर जर त्रास दिला, आपल्यापेक्षा कोण मोठं व्हायला नको.
बरोबर आहे.
आता येऊन तुम्ही पंचवीस वर्षानंतर सांगाल की मी आता तुमच्या पाठीशी आहे, काय त्याला फारस आहे. दादाला मंत्रिपद याच्यात मिळत होतं, मी साक्षीदार आहे त्याचा, महाविकास आघाडीत नाही होऊ देऊ दिलं. अध्यक्षपद शंभर टक्के फायनल होतं, दिलं का होऊन? पुण्यात दुसरं कोणी नको. ही मानसिकता खराब आहे ना, आणि त्या मानसिकतेच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढाई आहे. आणि लढणार कोण मग? आता बघा, सहा लाख शहाऐंशी हजार मतं पवार प्रो आहेत, तर पाच लाख पन्नास हजार मतं पवार विरोधी आहेत ना. मग आता एका बाजूला नणंद, एका बाजूला भाऊजाई, तर पाच लाख पन्नास हजार मतदारांनी जायचं कुठं? त्यांना दोघांनाही द्यायचं नाही. तो लोकशाहीतला तो जो भाग आहे ते कर्तव्य करायचं म्हणून. आणि मी तर आता नेहमी तुम्हाला सांगतो, यावेळेस निकालच आहे. काय त्या राजकारणाशी घेणं देणं नाही, लोकांना संधी देणे, ताकदीने लोक उतरून त्यांनी जर बदल घडवले लोकशाहीतले, चांगली गोष्ट आहे.
पुरंदरला काय?
पुरंदर एक हाती चालेल. चिडून आहेत ना लोक. आता मला दोन हजार एकोणीसला काय बोलले, अरे vijay shivtare, त्या असा प्रचाराचा भाग असतो, त्यावेळेस आपण बोलत असतो. मावळमध्ये मी काही प्रचार शिवसेनेचा केला, त्याच्यावरून त्यांना राग आला. भर सभेत बोलतायत, अरे vijay shivtare तुझा आवाका किती, तू बोलतो किती, तू कोणाशी बोलतोय. अख्ख्या महाराष्ट्राने ऐकले ना तुम्ही, अनेक आताही चाललेलं असेल. कुणाचे आवाके काढणे, कुणाचं हे करणे, इतकी गुर्मी जी आहे. अर्थात दुश्मनी राहिली बाजूला, ते मी त्यांना माफ केलेलं आहे. जनता नाही माफ करत ना. पुरंदरचे लोक बोलतात, बापू आम्ही नोटाला मतदान करू पण अजित पवारांना मतदान करणार नाही.
ते ते.
एकदम ओपन. इंदापूरला तेच बोलतात, दौंडला तेच बोलतायत. लोकांना संधी दिली पाहिजे ना मतदान करायची. आणि काय होईल ते होईल. किती मोठे आहेत, काय फाशी देतील की वळ्या घालतील, काय करायचं ते करा म्हणा.
बंद करा, बंद.
भोर आणि पुरंदरचं पाणी नाही.
बाकी ठीक आहे सगळं.
एकदम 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 तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. मला अपेक्षा आहे की आपले आशीर्वाद असावे बस.